नमस्कार. संत tukarammaharaj आंची palkhi काल आळंदीहून निघाली असताना dehu येथे आली होती. त्याच दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे dehu दौऱ्यावर असताना पालखीचं दर्शन घेतले. परंतु यामुळे दिंडीतील वारकऱ्यांची मोठी गैरसोय झाल्यामुळे warkari संतप्त झाल्याचं दिसत आहे. वारकऱ्यांनी या वारीत मंत्र्यांची काही गरज नाही असा थेट सवाल केला असून मृदंग, तुळस ह्या सर्व गोष्टी डोक्यावर warkari घेऊन जातो, मंत्री घेऊन जात नाही. त्यामुळे वारकऱ्यांच्या दिंडीत मंत्र्यांची काही गरज नाही आणि जर वारीत यायचंच असेल तर तुम्हाला आधी वारकऱ्यांची व्यवस्थित सोय करा आणि मगच वारीत या, अशाही संतप्त प्रतिक्रिया वारकऱ्यांनी केल्या आहेत.
कालची नाही, जवळजवळ साडेचारशे वर्ष झालं.
चारशे वर्षाची असं कधीच झालं नाही.
आज पतवार warkari काम यायला नाहीत. आता परिषद प्रशासनाने काय काढलं? मंत्र्याचं काम आहे का इथं? पुढाऱ्याचं काम आहे का इथं? पूजा करायला येतात, आमच्या वारकऱ्याचा हाल करतात. टाळवाले पखवाज, टाळ, वीणा, तुळस, हांडा आणि मृदुंग हे दिंडी नेतात का मंत्री दिंडी नेतात का Pandharpur ला? मग का आमचा हाल लावला त्यांनी? त्यांना म्हणावं आधी वारकऱ्याची सोय करा, मग तुमचं इथं मोठेपणा दाखवा. हा.